लागणार आहे, तशाच ताकदीचं काम देखील या मतदारसंघात करून दाखवण्याची माझी भूमिका.
आबा, एवढे आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण समोरून त्याला काही उत्तर येत नाही. हा संयम समजायचा का त्याला उत्तर नाही?
आज तुम्ही बघताय की मी वेगवेगळ्या गोष्टीवरती वेगवेगळा त्यांना खुलासा मागितला, परंतु त्यांनी त्यावर का बोलत नाहीत? तर एकतर त्यांची परिस्थिती अशी आहे, बोलता येत नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्यावर त्याला सबळ कारण नाही. आणि तिसरी गोष्ट, त्यांनी एखादा विषय मांडला की मी अजून चार विषय काढतोय, मग ती घाबरली ती. आणि मग त्या ठिकाणी आता त्यांना हातातनं निवडणूक गेली आहे आणि मग त्या ठिकाणी आता आबदण्यापेक्षा जसं होईल तसं होईल म्हणून त्यांनी निवडणूक सोडून दिली असं मला वाटतं.
पंढरपूर तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील गावातला ग्रामस्थांना काय आव्हान?
मी आपल्याला या निमित्तानं सर्व पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांना एवढंच आव्हान करेन की एक तुमच्यातला सामान्य घरात घरातला पोरगा, ज्याच्या घरात ग्रामपंचायतला कधी मेंबर नव्हता, मीच पहिल्यांदा निवडून आलो, गावात माझ्या संचालक नव्हता, तुम्ही सगळ्यांनी चेअरमन केलं, आता तुम्ही सगळेजण आशीर्वाद देऊन आमदार करून दाखवा. उद्याच्या निवडणुकीनंतर आपल्या भागाचा जे जे प्रलंबित विषय आहेत ते सोडवण्यासाठी आपल्याला एक उदाहरण म्हणून सांगतो की आपल्या रोपळ्याचा, खरातवाडीच्या एखाद्या माणसाचं काम पडलं तर आपण मंगळवेढ्याच्या आमदाराला जाऊन बोलू शकत नाही, परंतु तनाळीच्या एखाद्या माणसाचं काम त्या ठिकाणी माढ्याच्या आमदाराला जाऊन बोलू शकत नाही, किंवा मोहोळ मतदारसंघात गेलेल्या नळी, शंकरगाव, चिंचोली, आंबे चिंचोलीच्या गावातल्या माणसाचं काम आपण त्या ठिकाणी सांगोल्याच्या आमदाराला बोलू शकत नाही, आणि उपरी पळशी भाळवणीच्या एखाद्या मतदारसंघाचं काम मोहोळच्या आमदाराला बोलू शकत नाही. परंतु ह्या चारही मतदारसंघाचं काम उद्या आपण निवडून दिल्यावर मी करू शकतो ही खात्री या निमित्तानं आहे. या चारही मतदारसंघाबरोबर माढा मतदारसंघातील अठ्ठ्याहत्तर गावं, चौदा गावं, सगळ्या गावांचं पालकत्व पुढच्या भविष्य काळामध्ये आम्ही नम्रपणे घेऊन आपल्या सगळ्याच्या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी मी कटिबद्ध राहील. मी माढा मतदारसंघातल्या बेचाळीस गावाला आव्हान करतो की आपल्या माढा मतदारसंघाला ही संधी जी दोन हजार चौदाला हुकली होती कल्याणराव काळे साहेबांच्या माध्यमातून, त्यावेळेस देखील अशाच गटातटाच्या राजकारणामुळं माढ्यातून डिवायडेशन रूल वापरला होता, आत्ता देखील तोच रूल वापरला जातोय. तर आपण आता त्या ठिकाणी मा दोन हजार चौदाची चूक सुधरून दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी संधी आली आहे विठ्ठल कारखान्याचा चेअरमन आमदार करण्याची आणि आपल्या सगळ्याची अस्मिता जपण्याची. त्यामुळं उद्याच्या निवडणुकीत आपण मतदान करत असताना आपल्या विठ्ठल कारखान्याची अस्मिता जपण्यासाठी आपण या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सामान्य पोराला आणि पवार साहेबाचे मोठ्या दादांचे हात बळकट करण्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढं मतदान करून निवडून द्यावं ही नम्र विनंती करतो.
आबा, सर्वांनाच पवार साहेबांच्या सभेत पवार साहेबांची सभा कुठं होणार आहे?
आपल्याला कल्पना आहे की जयंत पाटील साहेबांची सभा झाली, अमोलदादा कोल्हे साहेब खासदार साहेबांची सभा झाली, उद्या ओमराजे निंबाळकर साहेब आणि धैर्यशील मोहिते पाटील साहेबांची मानेगाव गटात सभा आहे सकाळी अकरा वाजता. परवा दिवशी सोळा तारखेला रोहितदादा पवार साहेबांची मोडलिंबला सभा आहे आणि सतरा तारखेला शरदचंद्र पवार साहेबांची टेंभुर्णी येथे दुपारी बारा वाजता सभा आहे आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी अजून दोन सभा आपल्याला मिळत आहेत, त्याचं आज कन्फर्मेशन येईल. पवार साहेबाच्या गर्दी तुफान होणार आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा महाराष्ट्र उलथा पालथा करून पिंजून काढतोय आणि त्याला साथ देण्यासाठी या भागातले मतदारसंघातले सर्व नागरिक मतदार हे त्या ठिकाणी उपस्थित राहून पवार साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि उद्या पवार साहेबाचा हा माढा मतदारसंघ आहे हा पवार साहेबांना दाखवण्यासाठी भरपूर अशा पद्धतीने यावं असं आव्हान मी करतो.